नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत उद्या आहे गुरुवार प्लस अजा एकादशी. या एकादशीला आपल्याला अतिशय महत्त्वाची कामे करायची आहेत आणि ती कोणती आहेत कामे ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर उद्या गुरुवार आहे, अतिशय महत्त्वाचा योग आहे आणि हा श्रावणातला शेवटचा गुरुवार आहे आणि हा श्रावणातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे आपल्याला या दिवशी विशेष खास सेवा स्वामींच्या आणि अजा एकादशीच्या निमित्ताने आपल्याला विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या काही सेवा करायच्या आहेत, त्या तुम्हाला मी इथे सांगते. तर उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळ करताना चिमूटभर हळद टाकायची आहे. याचं विशेष महत्त्व असं आहे की आंघोळीच्या पाण्यामध्ये जर आपण चिमूटभर हळद टाकली गुरुवारच्या दिवशी तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि आपल्या पैशांच्या ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा सुटण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल जरूर मिक्स करायचं आहे. यामुळे आपल्या घरामधील आणि आपल्यामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते ती निघून जाण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासाठी हळदीमध्ये थोडंसं गोमूत्राचं पाणी शिंपडायचं आणि थोडंसं गंगाजल मिक्स करून आपल्याला ते लेपन हळदीचं मुख्य दरवाजावरती स्वच्छ पुसून करायचं आहे. यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता प्रवेश करत असते ती तिथे प्रवेश करणार नाही आणि ती मुख्य दरवाजातूनच घरामध्ये प्रवेश करत असल्यामुळे आपल्याला मुख्य दरवाजावरती हा उपाय नक्कीच करायचा आहे या दिवशी. आता यानंतर आपल्याला घरातील देवघराजवळ दिवा लावायचा आहे आणि बाळकृष्णांची आपल्याकडे जी मूर्ती असते त्या मूर्तीवरती तामणामध्ये घेऊन अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक आपल्याला पंचामृताचा केला तर अतिशय उत्तम. पंचामृताच्या अभिषेकाने विष्णुदेव अतिशय प्रसन्न होतात, त्यामुळे पंचामृताचा करा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुधाचा किंवा पाण्याचा अभिषेक केला तरीही चालणार आहे. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून, कपड्याने स्वच्छ पुसून ज्या ठिकाणी ठेवलेली असेल त्या ठिकाणी स्थापन करून द्यायची आहे आणि त्यानंतर तिची पंचोपचारे सेवा करायची आहे. ते झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या तामणामध्ये किंवा ते पाणी एक साईडला काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीलासुद्धा अशाच पद्धतीने अभिषेक करून घ्यायचा आहे. आपल्याला फक्त विष्णुदेवांची सेवा करायची नाही आहे, तर ज्या ठिकाणी विष्णुदेवांची आणि माता लक्ष्मीची दोघांचीही सेवा केली जाते तिथे आपल्याला धनसंपत्तीची किंवा कुठल्याही प्रकारच्या पैशांच्या अडचणी असतील त्यासुद्धा कमी होतात, दूर होत असतात. म्हणून आपल्याला दोघांचीही सोबत सेवा करायची आहे आणि आपल्याला त्यांचा कृपाआशीर्वाद मिळवायचा आहे.
आता माता लक्ष्मीचा सुद्धा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ पुसून ज्या ठिकाणी तिची स्थापना असते त्या ठिकाणी आपल्याला ती मूर्ती उचलून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला दोघांचीही पंचोपचारी सेवा करायची आहे, पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, नैवेद्य, अक्षता, फुले कोणत्याही पद्धतीची तुम्ही फुले वापरू शकता. जर कमळ किंवा तुम्हाला गुलाब मिळाला तर अतिशय उत्तम, आणि ते जर नाही मिळालं तर कोणतीही फुले चालतील. तुम्ही सेवा मनापासून करा, माता लक्ष्मी आणि विष्णुदेव आपल्यावरती प्रसन्न होतात. तर एकादशीचे व्रत बरेच भक्त करत असतात. तर कोणाला जर जमत नसेल तर जबरदस्तीने हे व्रत उपवास करू नका. तुम्ही फक्त या छोट्या छोट्या जरी सेवा केल्या तरी माता लक्ष्मी आणि आपले विष्णुदेव आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्याचप्रमाणे श्रीहरी विष्णूंची सर्वात आवडती आणि सर्वात प्रिय सेवा म्हणजे विष्णू सहस्रनामावलीचे पठण. तर श्रीहरी विष्णूंची 1000 नावे आपल्याला त्या पुस्तकामध्ये दिलेली असतात आणि ती पठण करण्यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण तासाचा वेळ लागतो. तर हे जर तुम्ही अर्धा ते पाऊण तास तुमच्या वेळेनुसार जर काढून श्रीहरी विष्णूंची फक्त ती 1000 नावे जरी पठण केली ना, दुसरं काहीही करण्याची गरज नाही आहे उद्याच्या दिवशी आणि अजा एकादशीच्या निमित्ताने. तर श्रीहरी विष्णू आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना, इच्छा आणि पैशांच्या ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा दूर करतात. तर अशा पद्धतीने या छोट्या छोट्या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपला गुरुवार असल्यामुळे आपल्या स्वामींनासुद्धा अभिषेक करायचा आहे, त्यांचीसुद्धा पंचोपचारे सेवा करायची आहे. आपल्या ज्या काही नित्यसेवा आहेत त्यासुद्धा आठवायच्या आहेत, कारण गुरुवारच्या दिवशी खूप गडबड असते, खूप सेवा असतात, त्यामुळे आपल्याला वेळसुद्धा कमी असतो. पण कमी वेळामध्ये जास्तीत जास्त सेवा उरकून घ्यायच्या आणि त्या मनापासून कशा होतील याकडे आपल्याला या दिवशी मात्र लक्ष द्यायचं असतं. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळच्या म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ दिवा अवश्य लावायचा आहे. अजा एकादशी आहे आणि विष्णूंचा वास तुळशी मातेच्या तिथे सदैव असतो, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी अवश्य आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर याच पद्धतीने आपल्याला विष्णुदेवांना आणि लक्ष्मी मातेला तसेच स्वामींनासुद्धा या दिवशी प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर ही होती छोटीशी माहिती, आणि माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.